बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत देशभरात सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही जिल्हा भाजपकडून विविध प्रकारच्या सेवाभावी उपक्रमांनी लोकांपर्यंत जाण्याचे अभियान राबवले जाणार आहे अशी माहिती भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. येथे आयोजित पत्रकार परिषदेत सेवा पंधरवडा अभियानाचे जिल्हा संयोजक प्रसन्न उर्फ बाळू देसाई सहसंयोजक प्राची इसवलकर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबरला असून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरला आहे. त्यानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर कालावधीत सेवा पंधरवड्याचे आयोजन देशभरात करण्यात येत आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.